नेक्स्ट दिवशीची सकाळ उजाडली आहे फ्रेंड्स आणि पूजाचं काल रात्री डोकं फार दुखत होतं. आपण थोडासा मसाज केला, हेअर ऑइलिंग केलं, नंतरला गोळी वगैरे खाल्ली पूजाने तिचे मेडिसिन्स आणि नंतरला मग तिला झोप लागली. हा, जास्त डोकं दुखलं.
मला ना असं वाटतं मायग्रेनच आहे मला.
आपण बघू परत, ह्याच्यासाठी आपण जाऊ सेपरेट डॉक्टरकडे. नाही, सिरियसली जाऊ, कशाला हे सगळं अंगावरती पकडायचं?
जायचं, संध्याकाळी यायचं, कंटाळा आला.
मी तो बोलतोय जॉब सोड. रात्री एवढे हेडेक असून पण सकाळी उठून पूजाने चपात्या बनवल्या, प्लस भाजी बनवली. काय
कपडे वाळत घालून ये.
तू गोळ्या घेतल्या का?
कोणत्या?
डॉक्टरांनी दिलेल्या.
घेतल्या, ऑफिसमध्ये जाऊन खाईन. घेऊ की नको घेऊ विचार करते.
हा नाही, डॉक्टर बोलली ना काही प्रॉब्लेम नाही होणार या गोळ्यांनी.
या.
आरामात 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 आरामात. चार्जर विसरून गेली होती पूजा. बाय. आले आहे दुपारचे साडेतीन. आम्ही आज आरामातच उठलो आणि भाव्याला वगैरे भरवून घेतलंय. जस्ट दरवाजा उघडला मगाशी तर हे टेम्पलेट भेटलंय. तर आपण यांच्याकडे जाणार आहोत इन्क्वायरी करण्यासाठी, कारण की मला असं वाटतं आता भाव्याला पाठवलं पाहिजे शाळेमध्ये, है ना बेटा? है ना, जाशील ना? थांब ना, थांब ना बेटा, वाचू दे ना दोन मिनिटं. तर हे अरे अरे तुला काहीतरी समजतंय का बेटा त्यातलं? म्हणूनच वाटतं राईट टाइम आलाय आता शाळेत घालला. म्हणजे शाळा नाही, हे किंडर गार्डन टाईप आहे, लहान पोरांचा प्ले ग्रुप. तर आपल्या बिल्डिंगच्या जवळपासच आहे वाटतं प्ले ग्रुप आहे नर्सरी. तर आपण जाऊन बघू बाब्यासाठी ऍडमिशन होईल का, काय टायमिंग्स आहे वगैरे, सगळ्या गोष्टी समजतीलच. जस्ट चहा प्यायला घेतलं होतं तर तितक्यात वाटलं काहीतरी खालतून नाश्ता आणूया, कारण की दुपारी काय बनवलं नव्हतं. तर एक भजीपाव घेतलाय गरम गरम त्या बाजूने, आणि प्लस आपण जस्ट एक भेळ आणि एक भजीपाव. आज जरा काहीतरी वेगळं, नाही तर नेहमी नेहमी वडापावच आपण ट्राय करतो. पूजा काय आजकाल वडापाव किंवा भजीपाव खाण्यात इंटरेस्ट दाखवत नाहीये, तर म्हटलं मी माझ्यासाठी घेतलाय भजीपाव, पण भेळ शेअर करून खाऊ. तर भेळ जस्ट ट्वेंटी फाय रुपीजला पडली आहे, क्वांटिटी जरा त्यांनी जास्त दिली, आता उघडले होते तुम्हाला दिसेलच. तर म्हटलं भेळ मी पण खाईल, पूजा पण खाऊ शकते आणि भाव्याला पण थोडीफार देता येईल. निघण्याच्या अगोदर चहा ऍक्च्युली गरम करून झाला होता, आता तो थंड झाला असणार आहे. चहा
वत जा ना.
की चहा पुन्हा थंड झालाय, पटपट गरम हवा म्हणून थोडासा हाय फ्लेमवरती.
तू खा ना, तुला कोणी थांबवलं?
मी खाणारच आहे.
मी आज आणलाय माझ्यासाठी, तुझ्यासाठी नाही तर माझ्यासाठी एक गरम गरम तेलातून निघलेला.
खालच्याकडून आणला, खालच्याकडून आणला.
हा नाही नाही नाही, ते तिकडे आहे ना आतमध्ये तुमच्या बिल्डिंगच्या साईडला, त्याच्याकडून मी पहिला आणत होतो. त्याच्याकडे आता त्यांनी गरम गरम काढलेला म्हणून म्हटलं चल मेरे को दे दे. गरम गरम भजी पाव आणला आहे मी. आणि त्याच्याकडे मिरच्या फ्राय नव्हत्या म्हणून मी कच्चीच मिरची आणली.
जरा.
त्याला बोललो दे.
अरे आपल्या घरात पण आहेत कच्च्या.
आपल्या तिघांसाठी कॉमन.
भेळ आणले, बोली आणली असेल, सुकी ना आणला असं.
हा काय मी कधीतरी ओली भेळ खातो पूजा.
ओली आहे. मला वाटलं
एक मला एक एक पापडी ठेवा मला आज प्लीज, रिक्वेस्ट आहे.
एक भाव्याला आहे.
हा दोन पुऱ्या होत्या, नातर मी खाल्ली नातर पूजाने. दोन्ही पुऱ्या चालल्या भाव्याताईकडे. बुग्गी बॉईल बटाटा खायला लागली कडेला. मला दोन पुऱ्या यायच्या, एक तू खायची एक मी खायचो. आणि आज हा
तुझी पण मीच खात होती एका टायमाला, तुझी पण मीच खात होती.
आणि आज दोघांची पुरी भाव्या खातीये. ठीक
त्याला बटाटा लय टाकतो यार तो हर्ष, बटाटा लय टाकला नाही त्याने.
हा पण हे वेगळी प्लेट कोणासाठी? हो कमेंट आली होती ताईंची एका की भाव्याला जो आपण खाकरा देतोय तो कोणत्या कंपनीचा आहे पूजा प्रोडक्ट? तो ॲक्च्युली मेथी खाकरा आहे ताई.
काय माहित.
मी कमेंटला रिप्लाय पण केलं होतं, पण मी प्रोडक्टचं नाव तेव्हा डिस्क्राईब करायचं राहून गेलं, कारण की रात्र झाली होती आणि मला तेव्हा जाऊन डब्बा ओपन करून पॅकेट चेक करायला थोडंसं यांना डिस्टर्ब झालं असतं. म्हणून मी आता सांगतोय तुम्हाला की ते चार्ली नावाची कंपनी आहे आणि त्याचा तो प्रोडक्ट आहे मेथी खाकरा. तर तो भाव्या आवडीने खाते.
हर्ष, तुझ्याप्रमाणे आणलीस तू भेळ, जास्त तिखट आणली आहेस यार,
काय माझ्याप्रमाणे म्हणजे मी त्याला नॉर्मल तिखट म्हटलं पूजा. भाव्यानी पण टेस्ट केली पूजा, तिला तर काहीच फरक नाही पडत आहे. तू ना मसाला मसाला घेतलाय असं वाटतं ह्याच्यातून, कारण की आता ही वाईट वाईट दिसायला लागली.
पूर्ण तिखट लाग.
हिरवा कलरचं सगळं तुझ्याकडे गेलंय वाटतं. इथं इथं वेगळीच ट्रॅजेडी चालू आहे.
खायला देत नाही यार ती हर्ष.
आता खा ना तू, तिला सेपरेट दिलाय ना तू, हे खा ना मग यार.
राहू दे आता, उठा पुन्हा.
पूजा प्लीज असं करू नको, खायची इच्छा तर तुला खाल्लं पाहिजे.
मी ना आता कंटाळा आलाय. तिखट पण आहे ते खूप जास्त.
साईडचं खा ना पूजा, तिथं शेव चॉप.
अरे ते पूर्ण तिखट आहे,
बेबी तू काय केलंस माहितीये का, तू डायरेक्ट हिरवा कलरचा पार्टच उचललाय सगळा.
मन उतरलं माझं आता, राहू दे.
अरे तू सगळं हिरव्या साईडचं घेतलंयस पूजा, आतमध्ये ह्या साईडला नॉर्मल भेळ ते दुपारी संपलंय. Charlie <laughs> credit goes to Bhavya.
हर्ष, तुम्ही दोघं मला काही ठेवता की नाही खायला यार?
माझं पॅकेट आहे ना व्हील्सचं, थांब तुला आणून देतो. चहा सोबत आहे ना एकतर बालाजी ब्लू कलरचं पॅकेट येतं ना शेंगदाण्याचा मसाला शेंगदाणे, ते एक लय आवडतं मला चहासोबत. आणि दुसरं हे व्हील्सचं पॅकेट, हे व्हील्स पण मला लय आवडतं, बट आज पूजासाठी मी सॅक्रिफाईस करतोय. ठीक आहे, आता ते तरी तिला खायला भेटेल की नाही काय माहिती, कारण की इथे एक छोटा मॉन्स्टर बसलाय आणि त्यांनी पूर्ण लक्ष त्याचं तिथंच आहे. ते लहान बाळांसाठी नाही आहे. ओके बोक्स, मग मला खाऊ दे बेटा. भाव्या साईड वा, मग मला खाऊ दे शांतपणे. चटकदार लागत नाही खायला, काय सांगू. पॅकेट ऍक्च्युली संपले व्हील्स, तर भाव्याला आलाय राग. भा पूजा तिचा काढ नाही यार चिप्स
ते नको असतं तिला.
काढ तरी तू,
अरे हा तिचं पण आहे ना एक
तेच मी बोलतोय, तिचा चिप्स काढ. ऍपल फ्लेवरचं आहे हे, ऍपल आहे की पीच आहे?
ऍपल आहे, ते नको आहे बघ, तिने फेकून दिलं बघितलं.
लहान पोरांचं चिप्स आहे. तर भाव्या हे कधीतरी खाते, पण आता ते समोर आहे तर ती त्याला पाठीच लागले. आणि मला खाताना किंवा पूजाला खाताना बघितलं तरच ती हे खाईल, नाहीतर असं तिला एकटीला खायला दिलं तर नाही खाणार, कारण की हे थोडंसं स्वीट टेस्ट करतं. खाते बेटा रे, खाते? हा शाबाश शाबाश.
आता ते डिश मधले होते ते कोणी खाल्ले?
ते तिनेच खाल्लं.
मग दे ना अजून खाईल ती मग ते वाले त्यातले.
काय ते हे नाही खाल्ले तिने, हे मी खायला लागलोय आता, दुसरं काय वाचलं नाही म्हणून. आश नको बेटा, तू खा, तू खा, तू खा, तू खा सोना, सोना तू खा. अरे वा,
ती शाणी आहे, जबरदस्ती संपवते तुला मला बरोबर.
हा हा ते पण असू शकतं. हे घ्या दे बेटा, आपल्या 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 फॅमिलीला दे, काढ दे दे दे. हा घ्या फ्रेंड्स, फ्रेंड्स प्लीज घ्या. बाब्या देते चिप्स. <laughs> दे दे दे, थांब थांब थांब, एका ठिकाणी थांब, एका ठिकाणी थांब, आपल्या फॅमिलीला दे दे. हा हे घ्या फ्रेंड्स, प्लीज घ्या, भाव्या तुम्हाला चिप्स देतेय. Thank you so much friends घेतल्याबद्दल चिप्स भाव्याने दिलेला. छोटासा गेम आपल्या ब्लॉग मधला तो की आता हे सगळे भांडे चहाचे, इथे चहा बनवून ठेवले आणि आपल्या घरात नेहमी किती पण आपण ट्राय केलं तरी थोडाफार चहा अजून वाचतोच, दोन कप बनवला तरी. तर ते असं थोडासा भाव्याने तो भेळ बीळ वगैरे पाडली आहे, ते चिप्स विप्स वगैरे पाडलेले.
कोणता?
तर हे सगळं पॅकेट तर इकडचं आणि तिकडचं मी ट्राय करणार आहे दहा मिनिटामध्ये हे भांडे पण क्लीन, पसारा पण क्लीन, दहा मिनिटाचा टाइम. तर आपला मोठावाला काटा तीन वरती आहे, तो पाचच्या येण्यात, तो पाचवर येण्याच्या अगोदर मी हे सगळं कंप्लीट करणार आहे. ओके, तर चला मी आता इथे हे स्टॉप करतो आणि मीच करणार आहे एकटा. पूजा काय, पूजाची काय हेल्प घेणार नाही, माझ्याकडून होत आहे की नाही मी तर प्रयत्न करणार आहे. का करतोय हे, कारण की मला असं पाहिजे काहीतरी पटपट कामं आवरून घे, सगळे छोटे मोठे काम आहेत ना पटकन संपवून. पहिला तर मी तो चहा बाकी राहिलेला तर फेकून घेतोय आणि टपामध्ये आणि टोपामध्ये जस्ट पाणी थोडंसं मिक्सअप करून पूर्ण चायपत्ती निघून जावी म्हणून ही चायपत्ती आता जाणार आहे कचऱ्याच्या पिशवीमध्ये.
मस्त आहे तिथलं, मस्त आहे, भारी. तर ते नाही चालत आहे.
पटपट घासून परत बेसिनमध्ये ठेवून मग एक क्लीन करून भांड्याच्या टपामध्ये टाकायला.
बॅटरी घालायला हवी आहे तर ते करायचं बघा तुमच्या बेडरूम काही आपल्या.
आम्ही ते तिकडे हा ते मांडी काय फोडत नाही ती.
आता हा एक असा टास्क आहे ना फ्रेंड्स की पूजा माझ्यावरती लय चिडते, कारण की तिचं असं आहे की कमी पाणी वापरायचं, पण माझं असं आहे की जोपर्यंत भांड्याला लागलेला साबण मला वाटत नाही ना की पूर्णपणे निघालाय, म्हणजे भांडं नाही का थोडंसं गुळगुळीत लागतं, तसं मला अजिबात आवडत नाही. जोपर्यंत असं
अरे ते घराशिवाय ते कम्फर्टेबल असं राहतच.
प्रॉपर साबण निघून गेल्यावरती असं असं थोडंसं चकचकीतपणा येत नाही ना, तोपर्यंत मला सॅटिस्फॅक्शन भेटत नाही.
ती येत नाही.
भले पाणी थोडंसं माझ्यामुळे जास्ती यूज होतं टाकीतलं.
खरं पंधरा वीस मिनिट.
तर येस, फायनली आपलं झालंय भांडे धुवून. आता एवढंच की हे जे मला इन्स्ट्रक्शन असतात पूजाकडून की हे वरचं झाकण बंद करायचं, थोडंसं पाणी आतमध्ये गेलं असेल तर ते काढायचं आणि ते बंद केलेल्या झाकणवरती मग तो कात्या वगैरे ठेवायचा, म्हणजे कात्याला परत साबण लागत नाही. तर तेवढं मी तिचं ऐकतो. किचनचा वटा पण जो काही कचरा आलेला असतो भांडे बिंडे धुतल्यानंतर, अद्रक बिद्रक जे काय थोडीफार चायपत्ती किंवा जेवणात राहिलेलं थोडंफार टमाटे कांदे जे काय ते, ते आता सगळं मी टाकणार आहे परत कचऱ्याच्या पिशवीमध्ये, जे आम्ही डोरच्या साईडलाच ठेवतो बाथरूमच्या. जेवढे भांडे होते तेवढे आणि किचन वटा मी क्लीन करून घेतला आणि ते भांडे गेले ह्याच्यामध्ये.
थांब थांब चालू करू दे.
आता वेळ बाहेरचा झाडू मारून तो बाहेरचा पसारा आवरायचा. भांडे आपण जस्ट पाच मिनिटातच क्लीन केले, चार वरती काटा आलाय, पाच मिनिटात माझ्याकडे हे बाहेरचा आवरायला.
हा बोल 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 ग. दे मी करते ते, मी उठते ते तशी.
अरे थांब थांब थांब, मी टास्क करतोय.
कसला टास्क करतो?
पाच मिनिटात सगळं काय झालं पाहिजे. भाव्याला काढ, भाव्याला काढ, बाजूला काढ.
पाच मिनिटामध्ये कोणती कामं पाच मिनिटामध्ये होतात?
हा स्वतःला जस्ट चॅलेंज देतो. बोगे नको, साईड हो बेटा.
त्याच्यातच कचरा भर.
झाडू जर मारून झाला होता, बट जर कटका नाही मारला तर इथं जे पण चहाचे छिटे वगैरे उडले होते थोडेफार तर ते तसेच राहून जातील आणि ते बरोबर नसेल, म्हणून पटकन आता आपल्याकडे एक दोन मिनिटात बाकी आहे. नाही मग ते कसं राहिलेल्या ह्याच्यावरती त्या गोष्टी सुकतात आणि त्याच्यावरती मग मच्छर विच्छर भिनायला लागतात, मग त्याच्यापेक्षा पाण्याने एक कपडा पिळून मग तो हे केलेलं बरं.
एक सेकंड. उद्या त्या अंकलला बोलव हा हर्ष.
हा तर येस, आपलं बरोबर पाच वरती आलाय काटा आणि आपलं झालंय सगळं काम.
आठवणीने बोलव.
तर दहा मिनिटात काम आटपायचं जो टास्क होता तो आपण पूर्ण केलाय. नाहीतर मग तेच काम हळूहळू अर्ध्या तासांनी, पाऊण तासांनी, मग थोडा आळस आला असता, नंतर करूया नंतर करूया. म्हणून मी कधी कधी दुपारचा असेल ना एकटा घरी, जेव्हा मी भाव्या झोपलेले असते, पण असतं ना छोटं मोठं काम, तरी स्वतःला असं चॅलेंज करत राहतो की हर्षल दहा मिनटं आहेत, पंधरा मिनटं आहे, या वेळात तुला हे काम संपवायचं आहे, म्हणजे मग ते पटकन होऊन जातं. नाहीतर मग आरामात करत बसले की मग ते काम अजून एक एक दोन दोन तासावरती मग मी लांबवत जातो. घरातलं ते म्हणजे कपडे सुकत घालायचं किंवा कपडे धुवायचं हे पूर्णपणे पूजा करते, यात माझं काहीच कॉन्ट्रीब्युशन नाही आहे. पूजा मला खूप वेळा अशी कामाला जाताना सकाळी लक्षात करून देते की हर्ष मशीन लावून ठेवलेली आहे, कपडे फक्त कपडे फक्त वाळायला घाल. पण ते काय माहिती माझ्या लक्षातच नाही राहत. ते डायरेक्ट संध्याकाळी पूजा यायचा टाइम होतो ना तर मला लक्षात येतं, अरे कपडे वाळायला घालायला सांगितलेले नाही.
दे ना
काय
ती मॅक्सी दे रेड.
घरातलं काम पूजा आणि मी दोघं मिळून आरामात निपटवू शकतो. बट आता हे धुतलेले कपडे कोणतरी टपातून उचलून घेऊन पळून जातं. मग ते एक एक कपडे बघा इथे इथे, मग ते असे एक एक कपडे आम्हाला परत नेऊन टपात ठेवावे लागतात. तर काम वाढवणं बघा किती चालू आहे. आता ह्यातून पूजाने कपडे काढलेत, भाव्याचे कपडे इथे सुकवायला. तर भाव्या परत तिकडचे सगळे एक एक कपडे घेऊन परत या टपात टाकते. बेटा चक्कर येईल आणि पडशील ना, मी फटके देईल तुला, एवढं लक्षात ठेव. पडली तर मग डॅडा ओरडणार तुला. काय ते पण गेलं,
बघ ना.
हे सगळे भाव्याचे आहेत ना. <laughs>
अरे भाव्याचे कपडे तसे पण वेगळे धुते ना.
हा तर फ्रेंड्स, आपण भाव्याचे कपडे ऍक्च्युली मशीनला वेगळे लावतो. आप मग अच्छा, तू भाव्याचे कपडे हाताने धुते ना, तर भाव्याचे कपडे वेगळे धुतले जातात, ती पूजा भा हाताने धुते.
मशीनला कुठे?
आमचे कपडे फक्त मशीनला लावले जातात. हे उगाच ओरडणे हा का.
काय
टी व्ही लाव बोलते. नको बेटा, टी व्ही नको आता. ते झी फाईव्हचं सारखं लॉगआउट कसं होतं रे पूजा टी व्हीतून? तू काय अपडेट विपडेट करते का?
नाही रे बाबा,
ते दुपारी पण लॉगआउट झालं. मी आज मी हे करायला गेलो तर, मूवी बघायला गेलो तर पडली. बघितलं? बस लागू दे आणि तू फक्त रड, मग मी डॅडा तुला दाखवेल.
बस झाले. दे सोड.
मग आले की तुला ओरडणार, एवढं लक्षात ठेव. मला नको, मला नको ते कपडे. हे मी तुमच्यासोबत आतापर्यंत कधी शेअर नव्हतं केलं, कारण की <laughs> कारण की हा व्लॉग व्यतिरिक्त घरामध्ये चालणारा हा पसारा आहे आणि हे पसारा आवरण आहे.
बाब्या
व्लॉगमध्ये आपल्या इतर गोष्टी शेअर होत असतात. हे पहिल्यांदाच शेअर करतोय की भाव्या कशी घरामध्ये मस्ती करते, कशी काम वाढवते आणि कुठे आमचा वेळ जातो जास्ती करून, काय आवरण्यात वेळ जातो. हा पूजा, आता हे तर काहीच नाही. ड्रॉवर उघडेल, ड्रॉवर मधलं सगळं काढेल, ते कपाट उघडेल, त्यातले सगळे कपडे काढेल, एक संपलं की दुसरं काढत राहते ती, है ना बेटा? हा नको नको बेटा, फोन नको, फोन नको तुला बेटा. ब्लॉगिंग चालू आहे. हा ब्लॉगिंग चालू आहे. अरे वा फ्रेंड्स, माझ्या हातात फोन नाहीये, फोन भाव्याने पकडला, बॅक कॅमेरा चालू आहे. शाबाश रे बेटा, कॉंग्रॅट्स, व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड.
कसले फटाके वाजतात आहे.
नको दो, नको नको दो.
नको फोन नको बाळा, सारखा सारखा नको नको. डोक्यावर नाही पकडायचं, सगळे केस दिसतात ते. असं पकडायचं असं. हा बोला आता. अरे दे, आपला स्पेस जाईल फोन मधला तेवढा. तर थोडं थोडं प्रोग्रेस होतोय भाव्याच्या ब्लॉगिंग मध्ये. ती आजकाल तिला पण मला बघून बघून सतत कदाचित मन होतं कॅमेरा पकडून हे काय ब्लॉगिंग, तिला माहित नाही ब्लॉगिंग प्रकार काय वगैरे, बट ते मला बघून ती पण करायचं ट्राय करते. पूजा काय चालू आहे
हे मी ना सरकवते.
का?
अरे याच्यातून घ्यायला काही जमत नाही रे, असं आहे तर.
मग मी करतो ना, थांब जरा.
मी करू शकते.
अरे वा, कर मग कर, आवाज नको देऊ मग कशालाच.
आवाज तर द्यावाच लाग आवाज तर द्यावाच लागणार आहे हर्ष.
आई ग, नाही नाही नाही, कर आता स्वतःच. घरात काही काम नसला ना की पूजाला माहिती बरोबर कामं कसे करायचे काढायचे. मी शांत बसलो असेल तर मग तिथे अजूनच कामं काढते. तर काय माहिती ही काय गोष्ट अशी, पण खरंच वेगळं वाटतं हे की घरात घरात कामं पण किती की साला संपता संपत नाही. एक मी त्याच्यावरती एक पोयम पण लिहितोय त्याच्यावरती, म्हणजे एक काही लाईन्स लिहितोय घरातल्या कामांवरती.
हर्ष उचल आहे ना हर्ष.
होप्स होती या वीकपर्यंत पूर्ण होईल आणि जशी ती पूर्ण होईल तशी मी आपल्या आर्टिस्टकडून बोलवून घेईल रीलमध्ये. होप्स तुम्हाला पण ती आवडेल किंवा थोडे तरी तुम्ही पण रिलेट कराल. काय चालू आहे? तिला आता तो टॉवर फॅन पाडायचा आहे. दे करू दे तिला, जे करायचं ते करू दे. सोड सोड तोड बेटा, तुझंच आहे. अंगावर पडेल बतूक. अरे ह्याच्या पाठी काय यायला लागली रे सारखं सारखं? नाही अजून तू छोटी आहेस, तुला काही समजत नाही त्यातलं. तर ह्याला असं फिरवायला हे मध्ये येत आहे कपाट. कपाट सरकवायचं का?
नाही
ठीक आहे, मग आता काय आपल्याला जास्त मेहनत करावी लागणार. तर हे फिरवून तर झालं, बट त्याचा टायर निघाला एकाचा, व्हाईट कलरचा कॉर्नरला दिसतो तो, त्यामुळे हे डिसबॅलन्स व्हायला लागलाय.
थांब बा, भाव्य साईडला हो.
आणि हे मध्ये मध्ये हे खतरो के खिलाडी एक ती पूजा होती सुकडी. झालं? हा बसवलं? अरे वा.
हा उठ साईडला.
आई ग.
बाहेरच्या ह्याच्यात ठेव ना हर्ष, आता कपाटात.
काय पूजा, हे शूज नको, हे जरा
काही नाही कोणी घेऊन जात.
पूजा
बाहेर ठेव. कोणी नाही, ह्याच्या ह्याच्यातच टाक. आणि ते पण
हे जर गेले ना तर मला हे पूर्ण रिफंड पाहिजे, समजलं?
कोणाकडून?
तुझ्याकडून, कारण की तूच बोलतेस बाहेर ठेवायला.
मी का देणार तुला? आम्ही बाहेर.
हा मला लागली गोळी, बस बस बस. शूज सेफली आतमध्ये ठेवले गेले आणि लॉक. आता हे पण थोड्या दिवसात जाईल, मग हे बऱ्यापैकी अजून मोकळं होऊन जाईल, है ना बेटा?
तर फ्रेंड्स, ब्लॉग करूया इथेच पूर्ण. तुम्ही इतका वेळ दिलात ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. कमेंट करून नक्की कळवा काही बोलायचं असेल तर. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
Bhavya tata करा. ठीक आहे, ताता करा करा ब्लॉग एंडिंग तुम्ही करा. हां, bye bye friends, thank you so much for watching. भेटू लवकर नेक्स्ट ब्लॉगमध्ये उद्या सकाळी. Take care, bye bye.